खुलताबाद शहरातील लहानी आळी या शिवाजीनगर भद्रेश्वर महादेव मंदिरात शिवमहापुराण कथेला सुरुवात झाली. यावेळी ही कथा ऐकण्यासाठी भाविकांचा जनसागर उसळला होता. रामदास जगताप महाराज यांनी शिवभक्तांना उपदेश दिले, तसेच शिवमहापुराण कथा का श्रवण करावी याचे महत्त्वही सांगितले. महाशिवपुराण कथेच्या दुसऱ्या दिवशी रामदास महाराज जगताप यांनी शिवभक्तांना उपदेश देताना सांगितले की ज्या ठिकाणी भगवान शिवशंकर असतात त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवी देवता विराजमान असतात. त्यामुळे शिवमहापुराण कथा अवश्य श्रवण करावी, कारण महाशिवपुराण कथा ज्या ठिकाणी चालू आहे ती पावनभूमी भगवान गणेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. दररोज आठ ते दहा सायंकाळी रोज शिवमहापुराण कथाला सुरुवात होत होती. तसेच कथेच्या माध्यमातून शिवपार्वती लग्नाचा सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आला होता. कथेच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी कथा मंचावर रामदास महाराज जगताप, सुखदेव महाराज वरपे, तबलावादक निलेश महाराज जाधव, हार्मोनियम वादक कृष्णा महाराज जाधव, गायनाचार्य हरिभक्त पारायण शिवाजी महाराज काळे, अमोल महाराज भोसले तसेच गावातील महिला वर्ग, पुरुष आणि तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आमच्या इथे भद्रेश्वर महादेव मंदिर, लहानाळी खुलताबाद तसेच रत्नापूर या ठिकाणी एक पुरातन भद्रेश्वर महादेव ज्योतिर्लिंग आहे. त्याचं विशेष म्हणजे ते ज्योतिर्लिंग पूर्वमुखी आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त येरूळचा घृष्णेश्वर आणि खुलताबादचा भद्रेश्वर हे दोन्ही पूर्वमुखी ज्योतिर्लिंग आहे. आम्ही या देवाची भक्ती जवळपास सुमारे पंचवीस वर्षांनी या ठिकाणी करतो. दरवर्षी महाशिवरात्रीच्या महापर्व काळावर आम्ही या भद्रेश्वरासमोर या ठिकाणी सात दिवस शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करतो व तसेच आता चार वर्षाने या ठिकाणी शिवमहापुराण कथा या ठिकाणी सुरू आहे. यावर्षी मी गावातलेच एक हरिभक्तपरायण रामदास महाराज जगताप या ठिकाणी अभ्यास करून आणि शिवपुराण या वर्षी एक वर्षी मी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. भद्रेश्वराच्या कृपेने सर्व घडलेलं आहे. सर्व गावकऱ्यावर आमच्या भद्रेश्वराची या ठिकाणी कृपा आहे, कारण भद्र म्हणजे कल्याण, सर्वांचं कल्याण करणारा हा आमचा भद्रेश्वर महादेव आहे. एवढे शब्द बोलून माझ्या सेवेला इथं पूर्णविराम देतो. ओम नमः शिवाय.
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.